हॅलो गाईज, गुड मॉर्निंग, नमस्कार सगळ्यांना. तर मी पूजा पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि आजचा एक नवीन आणि स्पेशल असा व्हिडिओ पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे मी तुमच्यापर्यंत. तर चलो, आजचा ब्लॉग ना कोणताच असा कामाबद्दलचा नाही किंवा घरातल्या कामाचा, डेली रुटीनचा काहीच नाही आहे. तर आजचा ब्लॉग ना फेवरेट असा सगळ्या बायकांचा असं जो असतो ना ते काम, तर ते म्हणजे शॉपिंगचं. तर ते काहीतरी आजचा ब्लॉग म्हणजे संपूर्ण असा शॉपिंग स्पेशलच ब्लॉग आहे, तर तोच काहीतरी होणार आज संपूर्ण ब्लॉग आपला. तर आज आम्ही चाललो होतो मस्त असं मेकअप वगैरे करून, भूतावानी जो अवतार झाला होता तो काहीतरी आवरला सगळा काहीतरी आणि आम्ही चाललो होतो आता शॉपिंगला. तर शॉपिंगला जायचं म्हटलं की आता सगळ्यात मेन म्हणजे हीच पंचायत पडते की आता शॉपिंगला नेमकं जावं कुठं, कारण की म्हणजे आम्ही जेव्हापासून आलो ना तेव्हापासून नुसतं मॉलमध्ये शॉपिंगला गेलो आहे आणि इतर वेळी काहीतरी माहीत नव्हतं म्हणजे दुसऱ्या असे मार्केट वगैरे नाही का. तर यामुळं ना आज मी काहीतरी माझ्या मैत्रिणीला सोबत चाललेलं होतं की जिला काहीतरी माहीत आहे इथलं कुठंतरी. तर ते काहीतरी एक कपल आणि आम्ही एक असे दोन कपल्स मिळून चाललेलो होतो आज मस्त असे शॉपिंगला. तर शॉपिंगला जायचं म्हटलं ना मग आरू मॅडमची किती जास्त घाई चालली आहे पाहू शकताय तुम्ही. ती पहिल्यांदाच एक नंबर गाडीवर जाऊन बसती. आणि कुठं पण शॉपिंगला जायचं म्हटलं की पहिल्यांदा आम्हाला हेल्मेट लागतं म्हणजे लागतंच, त्याशिवाय आम्हाला गेटच्या बाहेर एंट्रीच करून नाही देत. तर यामुळं पहिल्यांदा हेल्मेट वगैरे घेतले, दोघांसाठी पण लागतात. आणि आरू मॅडम ना इथं स्कूटीवर तयारच होत्या काहीतरी इथं मस्त अशा बसून. तर ही काहीतरी आपल्या घरातला ना नवीन मेंबर एक आता आहे, तो काहीतरी दाखवायचा प्रत्येक मध्ये, आज दाखवन नंतर दाखवन, तर हे काहीतरी राहूनच जात होतं. तर असंच काहीतरी शॉर्टकटमध्ये आता तुम्ही बघून घ्या, ते म्हणजे स्कूटी आपली. तर आपण इथं आता शॉर्टकटमध्ये असं स्कूटी म्हणजे घेतलेली आहे, तर कुठंतरी जाण्या येण्यासाठी उपयोगी येते यासाठी घेतली आता. तर मस्त असं आता ते काहीतरी पुढं चालले होते आणि आम्ही काहीतरी मागं. तर मस्त असे शॉपिंगला चाललो होतो आता दोघंजण मिळून छान असे. आणि प्रत्येक वेळी असं म्हणजे मॉलमध्ये शॉपिंग करावं लागते ना, तर या असं स्ट्रेट शॉपिंग करणार होतो म्हणजे आपल्या डायरेक्ट मार्केटमध्ये, जसं की म्हणजे आपल्या गावाकडे जसे म्हणजे असे छोटे मोठे मार्केट असतात ना, तसंच इथं काहीतरी म्हणजे हाँगकाँग एक नावाचं मार्केट आहे, तर तिथंच काहीतरी चाललो होतो आज आम्ही मार्केटमध्ये शॉपिंगसाठी. तर छान असे शॉपिंगला गेलो पहिल्यांदा. तर सगळ्यात पहिल्यांदा सगळ्या काही म्हणजे एकदम अशा बोळी बोळी गल्ल्या वगैरे होत्या अशा काहीतरी, त्या गल्ल्या गल्ल्या फिरत फिरत मग पाहत गेलो. नेमकं पहिल्यांदा सगळे काही पाहून घेतलं आणि जे पण नाही ना घ्यायचं ते काहीतरी एक्स्ट्राचं घेऊन आलो आज आम्ही. तर सगळ्यात मेन म्हणजे ना मी काहीतरी माझ्यासाठी टॉप्स पाहायला गेलते. तर पहिल्यांदा म्हटलं मार्केटमध्ये पाहूया आणि जर सगळ्यात मेन म्हणजे मार्केटमध्ये जर नाहीच ना भेटले तर मग कुठंतरी मग पर्याय नाही, मग मॉलमध्येच घ्यावा लागते. कारण की आता इकडे आहे ना काहीतरी ऊन भरपूर असं डेंजर सुरू झालं आहे ना, तर यामुळं उन्हाळ्याच्या दृष्टीने मला टॉप्स होते, म्हणजे इथून मागं घातलेले नाही आहेत, पण म्हटलं चला आता आहे तर इकडं ट्राय करून घ्यावे. तर तेच काहीतरी, पण ते मला संपूर्ण मार्केट धुंडून कुठंतरी सापडलेच नाहीत. मग इथं काहीतरी वापरायला म्हणजे आपली डेली रुटीनमध्ये आपली डेली वेअरला चप्पल बघत होतो काहीतरी, तर ती काहीतरी मला योग्य अशी भेटली नाही. म्हणजे मला एकदम स्पंज अशी पाहिजे होती छान अशी, तर कुठंतरी शोधून शोधून मग भेटली ती. आणि मी आणि पुष्पाने म्हणजे माझ्या मैत्रिणीने ना एकदम सेम सेम घेऊन टाकल्या दोन्हीनी पण. तर काही प्लॅन घ्यायचा नसला ना तरी पण ते घेऊन टाकल्या दोन्ही. आणि इथं काहीतरी दुकानात आलतो तर ते इथं काहीतरी गिटार वगैरे पाहिले ना, तर ते बघून ना एकदम मन असं प्रसन्न झालं. कारण की गिटार वगैरे म्हणजे वाजवता वगैरे काही येत नाही बरं का, पण बघायला तर इतके छान छान होते ना की बास, म्हणजे एकदम बघतच राहावं असं वाटत होतं. खूप छान छान होते एकदम. तर ते काहीतरी घेतले मस्त असं. आणि फायनली आता मार्केट वगैरे हिंडून फिरून झालतं आणि त्यामध्ये मी काही नाही एवढं विशेष, फक्त चप्पल वगैरे घेतल्या. आणि आरूसाठी एक ड्रेस घेतला आहे फक्त. आणि बाकीचं शोधून शोधून आणि हिंडून फिरून नुसतं पाहत पाहत फायनली आम्ही मॉलमध्ये पोहोचलो. आणि मग म्हटलं चला आता कुठंतरी इथं तरी भेटन. आणि मग शोधून शोधून ना मला हा फायनली काहीतरी एक टॉप भेटला स्लीवलेसचा. तर हा कुठंतरी छान होता बरं का, वन पीस टाईप होता छोटासा असा. तर मला मेन म्हणजे स्लीवलेस पाहिजे होता गरमीच्यानुसार, तर छान असा होता आणि तो काहीतरी ट्राय केला. अजून पण एक आहे पिंकवाला, तो पण एक ट्राय केला आणि ते दोन फायनली घेतले मी आता. तर फायनली संपूर्ण असं मार्केट वगैरे शोधून शोधून कुठंतरी फायनली म्हणजे मॉलमध्येच जे काहीतरी मला टॉप्स घ्यायचे होते ना ते काहीतरी तिथं भेटले. आणि इथं फायनली बिलिंग वगैरे केलं आम्ही मस्त असं. आणि बिल वगैरे करताना पण आरू मॅडमचं काहीतरी म्हणजे असं हात काही गप्प बसत नव्हता, इकडं तिकडं तिचे चाळे सारखे चालू होते. तुम्ही तिची मस्ती पाहिलीच असेल, सारखं हा डब्बा उचल किंवा ही वस्तू इथून उचलायची तिकडं ठेवायची, तिकडून उचलायची इकडं ठेवायची, सारखं चढ उतर म्हणजे उचल चढ हे काहीतरी चालूच होतं तिचं संपूर्ण शॉपिंगपर्यंत. तर फायनली आम्हाला जे पाहिजे होतं ते काहीतरी घेतली शॉपिंग आणि जे नाही ना पाहिजे ते आपण वस्तू घेऊन आम्ही फायनली आता घराकडे निघलो होतो जाण्यासाठी. आणि बघा आता चक्क म्हणजे 6:30-7 वाजले होते फक्त, तरी पण इतका डेंजर अंधार पडला होता की बास, म्हणजे संपूर्ण असा अंधार गडद होता, यामुळं आम्ही पण नीट दिसत नव्हतो.
तर चला आता म्हणजे फायनली आमची शॉपिंग वगैरे काहीतरी कंप्लीट अशी झालेली होती आणि ज्या म्हणजे मला टॉप्स वगैरे पाहिजे होते ना ते काहीतरी फायनली भेटले, यामुळे कुठंतरी चांगलं वाटलं. नाही तर संपूर्ण मार्केट पालथं घातलं पण मला ते काहीतरी म्हणजे हवे तसे असे भेटत नव्हते. बाकी फुल स्लीव्सचे वगैरे बाकी छान असे होते सगळे, पण ते ऑलरेडी आहेत यामुळं मी काहीतरी घेतले नाहीत. आणि इथं शॉपिंग वगैरे झाली. मग आता काहीतरी आईस्क्रीम वगैरे खायची होती, यामुळं आईस्क्रीम शोधायला गेलो, पण फेवरेट असा आमचा फ्लेवर ना तो काहीतरी शोधत म्हणजे आम्हाला सापडलाच नाही. पण फायनली कुठंतरी सापडला आणि तो काहीतरी घेतला. आणि थारो मॅडमची ना सगळ्यात जास्त घाई म्हणजे आईस्क्रीम पाहिलं की तिला कटतच नाही बिलकुल, की मला पाहिजे म्हणजे पाहिजेच. तर ती पण शोधू लागत होती मध्ये आधी लुडबुड करत. तर फायनली भेटलं. मग घरी आलो कुठंतरी आणि घरी यायला ना लगभग आम्हाला 7:30 ते 8 वाजले होते संपूर्ण असं, कारण की कोणीतरी सोबत असलं ना मग संपूर्ण असं म्हणजे टाईम लवकरच जातो असं कळत पण नाही. तर 5 वाजता गेलतो आम्ही, 8 वाजता काहीतरी शॉपिंगवरून आलोत घरी. आणि इथं मी घडी वगैरे ही काहीतरी सुंदर अशी छोटीशी अशी घेतली होती, सिम्पल अशी, जेणेकरून पार्टीमध्ये ना अशी छान अशी वाटते घालायला, यामुळं घेतली होती मी ती. आणि हे काहीतरी हे असे 2 टॉप्स घेतलेले आहेत आता. तर अशी काहीतरी आमची शॉर्टकटमध्ये शॉपिंग झाली आज आणि थोडक्यात अशीच केली, पण छान अशी मस्त अशी केली. छोट्या मोठ्या गोष्टी ज्या काही लागत होत्या ना त्या पण आणल्या आणि जे काही म्हणजे मार्केट वगैरे नवीन असे माहीत नव्हते ना ते पण काहीतरी त्यांच्यासोबत गेल्यामुळं माहीत झालं कुठं काय आहे काय नाही. तर चला आता म्हणजे फायनली ते घरातलं काम तर म्हणजे भरपूर मी सगळं काही बऱ्यापैकी आवरूनच गेलेले, काही एवढं विशेष राहिलंच नव्हतं. तर असं कधी पण उशीर झाला ना कुठून तरी यायला मग स्वयंपाकाचा भरपूर असा कंटाळा येतो, यामुळं मी शॉर्टकटमध्ये ना आपली खिचडी भात लावून दिला होता, मस्त असा मसाले भात, तर तो काहीतरी लावून दिला. आणि इथं मग मी आता ब्लाऊज कट करायचं काम चाललं होतं माझं, तर तेच काहीतरी म्हणजे थोडक्यात असं ना मला ब्लाऊज म्हणजे शिवता येतात, मी शिवत असते छान असे, पण गावाकडं काहीतरी मशीन आहे माझी, तर यामुळं गावाकडं शिवायची, पण इथं काहीतरी मी मशीन वगैरे सोबत काही आणलेली नाही आहे, यामुळं नव्हते शिवत. पण आमच्या शेजारच्याच ताईंकडं आहे काहीतरी मशीन आणि त्यांचं भरपूर दिवसांपासून चाललं होतं, म्हणजे त्यांचे पण एक ब्लाऊज शिवून द्या म्हणत होत्या, तर यामुळं तेच काहीतरी माप वगैरे काढलं होतं त्यांचं मी आज दिवसभर आणि त्याचीच काहीतरी ब्लाऊजची कटिंग वगैरे करायचं काम चाललं होतं इथं. म्हणजे थोडाफार टाईम राहिला होता, म्हटलं चला आता ब्लाऊज मस्त असं कट करून घ्यावं आणि मग टाईम जसा भेटेन तसं शिवता पण येईल. तर आता थोडं म्हणजे मागं पुढं चाललं आहे की म्हणजे थोडक्यात अशी सेकंड हँड किंवा हा सेकंड हँडच अशी काहीतरी मशीन घेऊन मी टाकीन, कारण की बऱ्यापैकी म्हणजे उपयोगी पडते अशी घरात पण टिपा वगैरे मारायला, त्याचबरोबर आरूच्या कपड्यांना, नाही तर म्हणजे मला पण वैयक्तिक असे ब्लाऊज वगैरे शिवता येतात. आणि असं दुसऱ्या ठिकाणी म्हणजे ब्लाऊज वगैरे शिवायचे म्हटले की आपल्यासारखं सेम असे फिनिशिंग किंवा त्या पद्धतीचे त्यांना शिवता येत नाहीत आणि आपल्याला मग ते पटत पण नाहीत, यामुळं मला तरी वैयक्तिक म्हणजे असं पटत नाही. यामुळं आता भरपूर दिवस झाले मी माझेच ब्लाऊज स्वतः शिवते, तर यामुळं म्हटलं आता कुठंतरी घेऊन टाकावी मशीन आणि आपलं म्हणजे मस्त असं दिवसभर पण टाईमपास होतो आणि ते काहीतरी ब्लाऊज पण शिवून होते. तर चला आजचा ब्लॉग असाच होता, कसा वाटला सांगा कमेंटमध्ये. तोपर्यंत बाय बाय.